मम्मी इथं बघ.
एकता, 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 एकता.
मग काय पाठच गेलं पाहिजे सागर भाऊजी, दुसरं काय म्हणलंच नाही पाहिजे.
पाण्यात नको टाकू, राहू दे पाण्यात.
व्हिडिओच काढ.
अरे फोटो कसा काढायचा?
नाही उ- हा.
नाही नाही, अजिबात नाही.
सकाळची शाळा कसं काय?
ए कालवा करू नका, ती काय म्हणते ती कालवा नाही.
आवाज ये नाही नेहा.
काय राहू दे की फुलं आहे नाही तर ती बघ की तो काय करतो. बाकी काय
नाही, उलटीच येते. नाही. कशी पण नाही, कशी पण नाही.
एकाच हाताने पकडायची, एकाच. तशी नाही का अंगठ्यात.
ते दोन्ही हाताने धरायचं.
हा.
नाही, एका हाताने असेल ग भाऊजी.
एक हाताने.
नाही नाही.
आणि दोन्ही हाताने.
कसं असतं?
असं असतं.
तुम्ही दोन्ही हाताने पकडायची, पण सोडताना हिने दोन्ही हाताने सोडायची.
हा.
हिच्या वेळी हिने दोन हाताने पकडली ना, तुम्ही एकाच हाताने सोडायची असं.
तशी नाही सागर तो धरायची.
हा, बरं दिसाय पाहिजे. बर हा नाही.
हो जी माझ्या आता तसलं काय सुटू दे.
आता तसलं काय?
सुटू दे, सुटले तर म्हणजे.
अशी दोन्ही हाताने धरणार सुटत नाही.
कॅमेरा इधर शूटर येऊन
भाऊजी गप्पा की काय करतोय? समोर.
मम्मी आपल्याला पण असं
सोडू नका ना.
कुठं गेली?
ठेवलीच नाही आम्ही.
आणि एकदा फुलं आणून टाकते.
पॅक धर, पॅक धर.
पॅक धर वाईज.
डेकोरेशन चाललंय इथं केलेलं परत सजवते ना काकीन म्हणाव छान छान. त्याचा फोटो घेतलाय ना काढ.
आता काय नाही खरं.
एक काम करा.
दोनदा झालं.
आता सोडूच नको ग.
आंघोळ करशील?
आजच्या दिवस आंघोळ करायची नाही भाऊजी.
दादा काय टाकतोय आणून?
दादाने सगळे
त्याचा गंध प- गंध पुसला दे हे कर.
थांबा आता, राहू दे नाही काय.
नाही भाऊजी सोड की होय.
आता ऐकलं.
नेहा सोडू नको.
शिंदे सरांचा नंबर आहे माझ्याकडे.
शिंदे सर आठवड्यात एकदा शाळेत येतात.
ती बारक कसं म्हणते सोड.
ए, हा, हात सोड.
सोड. किती वेळ झालं?
हा? तीन वेळा झालं.
तीन वेळा झालं.
आता काय, आता हेच ना.
ए इकडे बघा माझ्याकडं, फोटो काढते मी.
शोधा की.
त्याला शोधा की.
सुपारी टाकली, शोधा.
रा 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 रा.
छोटा आहे बघा.
म्हणलं ते सपाट पातेल का ते पातेल्यात मधोमध जाते, कडेला सोडा येते परातीत.
बरं थांब, नाही तर परातीत पाणी होतं.
टप आणू का ते मोठा?
थांबा थांबा थांबा, हळू हळू सांडू नका.
तस नाही नाही त्यात.
तरी बी नाही गावणार, त्यात लय फुलं हिन टाकले त्यामुळे
नाही सापडणार. हा.
अजून काय?
नेहाने एकदा शोधली, जी जास्त वेळा शोधल ना त्याचा रात चालणार बर का.
ए तुम तुमच्यात कोणी शोधली होती? कोणी शोधली होती दोघींनी? अयो वहिनी लगेच मी म्हणतात.
तरी बी बायकांचाच राज असतोय.
झालं की तिचं?
झालं. टाकी
नाही टाकू.
एकदा दोन दोनदा झालंय की.
दुबई अंगठी टाका की.
हो दिले.
दुबईची का ते?
नाही, दुबई दुबईची घरी आहे.
दुबईच्या घरी नाही घातली.
ए थांब इकडे दे. ए, अ- ए, अण्णाच्या व्हिडिओ मध्ये बघा शूटिंग काढतोय अण्णा. अण्णा शूटिंग काढ.
त्याला थोडं मोठं पाहिजे.
हो, आठ दिवस गेलते.
दोघांनी इकडून
अरे शोध की, अरे मी टाकली त्याच्यात. अरे टाकली मी ती वहिनीची दुबईची दिली वहिनीला. लावली का?
तुम्ही असं म्हणलं लगेच कळलं.
हे कुठं ठेवलं?
एखाद्या फुलात अडकवायची.
हा,
हा, लतिकाताई राहिले ते.
अंगठी नाही सापडत लगेच.
यावेळेस भाऊजी काय भाऊजी ह्यावेळेस काय भानगड आहे?
ग ग ग ग ग ग ग ग.
काय चाललंय?
तुम्ही अगोदर सांगितलं नाही.
झालं का?
तीन वेळा झालं का?
तीन महिने तर दोन वेळा टाकलीच नाही.
बरं एकदा टाकू द्या मग अजून फिरशे.
हा, आता जे श- म्हणजे शोधल त्या जरात चालणार हं.
टाका की.
हो, दोनदा काकाने शोधली की. नाही नाही, आता फायनली.
फायनल आता फायनल.
ए
अरे गुळ्यात आली हातात. ए गावली बिवली तर माघारी द्या, सोप्याची नाही ती.
दाळवानी सांडा भाऊजी काय चाललंय या?
हो भाऊजी, चिटिंग ना कर, दाबून का धरता?
अंगठ्या म्हणजे आहे ना, वर अंगठी होती.
चला आता उचला हे. का ग?
पुण्याला लय वेळा गावली.
वहिनी, पुरी शाळेत जायसाठी लवकर.
कोणाला गावली?
सगळे मॅडम लागतं ना वतायला.
राहू दे.
काय होतंय?
अयो उलट
बासरी.
हे कोणी लावते आधी सांगा की.
आधी मला वाटतं हिनीच लावत असते.
अय अनुष्का, त्यांच्या
तू दोन हाताने लावा का असं धरायचं आणि लावायचं भाऊजींनी.
मावशे, दुसऱ्या हाताने.
काय खाली ब- बी- पाहिजे त्यांनी जेवला नाही ते काल.
काल तर लतिकाच्या ताईनं हळद मला आणायला लावली ना, मला चालली.
म्हणजे तुम्हाला कळत नाही होय.
हो, मला म्हणल्या वहिनी वहिनी हळद आणू. आणि मी म्हणलं जाय आणा की.
इकडून घ्या का?
उठून उठून.
उठ उठ आणि असं धर.
ते उठून असत हा.
म्हणलं काय खेपय गाड्या माझ्या ध्यानात सुद्धा आलं नाही म्हणलं तुम्हाला हळद आणून देऊ नाही म्हणून.
निघले का नाकातून? अजून अजून दोनदा.
आणि पुन्हा मग माझी मम्मी गेली आ, त्यांनीच जाऊन आणली.
चारली पाहिजे बर का. ओ भाऊजी.
फक्त नाकात घालू नको.
सागर का कोका असं करा.
घाल ग घाल, खाऊ दे.
हम्म, बस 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 बस. भाऊजी लय गोर होत्याल बस.
खरं खरं खाली दोनदा झाले, अजून एकदा. आप्पा हो गेली तर सगळी आता संपावली तुझी निम्मी, तुला निम्मी शेवली.
ठेवूच नको काय त्यांना.
थोडी असते
तोंडात घातली.
नाही घेते इतकी नाही घ्यायची आता.
गेला असेल एखाद्या.
थोडी थोडी हे कर हा.
असं बोट दाबायचं एक एक असं.
हम्म. वा.
ऐक की तू तिथं बस, तिच्या बाजूला बोलू नको.
हा, वा.
जाते मग तोंडात.
हम्म.
नाही तर नाक दाबायचं बरं.
तिने पहिले नाकात टाकलेलं.
ती म्हणते असं नाक नाक बंद केल्यावर तोंड उघडन.
बस बस बस.
हा.
मम्मी पण माझा एक प्रश्न आहे, असला अन्याय आहे का?
ही बघ की.
झालं झालं.
हा, खाल्ली खाल्ली खाल्ली.
अगं, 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 काय खरं नाही, नको.
रुमाल आणा किती जात आहे रुमाल आणा.
दिला होता की मी ह्याच्याकडे.
काय घालते परत होते.
काय नाही ते ही आबा आल्या की कांद्याचं ते काढते. आमच्या वेळेस तर बाई रेशमा वहिनी एकटीच होती, रेशमा वहिनी बोलतच नव्हती माझ्या वेळेस, नुसती एका बाजूला त्यांची एवढी लोक होती सगळी माझ्याकडे.
अहो, त्यावेळेस मला
किती झालं?
दोन वेळा झालं, आणखी एकदा भाऊजी.
दुसरं कोणी असतं तर मग तर अजून बी बसल्या असत्या.
कोण?
तुम्ही तेवढं धडाकेबाज होता त्यावेळेस.
हो मग काय.
ज्ञानू बी गेलती ना.
किती झालं वहिनी?
नाही, एकदा.
एकदा अजून. हा.
ज्ञानेश्वरी.
हो म्हणजे काय नाही.
चिटिंग चिटिंग चिटिंग
चिटिंग काय
खाल्ली ना.
झालं आता.
झालं ना?
ओके. मधुरा पाणी.
मी जाईन तिकडं तो यावं.
हा असं काहीतरी. हा बोलते बरोबर.
तिला मच्छर चावतात.
ती लई गाठणी जेव्हा बसली.
आता हो दे, वाजू दे चार, पण चार वाजूस तर होय ना, सोडा.
तुम्ही बांधलं या.
आहे का सरक गाठण आहे का?
एकच आहे ना? दोन असतील हो. बांगड्या थोड्या
मार दिन चल दूध असती. काय घेते तू?
बघ बाळ बघ हो. रडतंय का बाळ?
चिऊ.
तुम्हीच बांधले.
नाही नाही, ही पहिली मी एक बांधलं.
भूक लागली तुला?
एक हळदी टायमिंगला एक लग्न टायमिंगला बांधला असेल भाऊजी. हा, तसंच वडा हळूच हा.
श्रीषा कोणाचं नाव आहे? मला वाटलं गेलाच ना मी रात्री.
आता तू हे जे सोड.
हा, थंड लागतंय ना.
आम्ही आहे की कशाला एवढं टेन्शन घेताय?
जा शाळेत यांना, जा की शाळेत.
अण्णा सारखं दादा म्हणायला लावू नका.
मी नाही जाणार, उशीर झाला मला आता ठेवा ना, आता दिवसभर टोपलं मला तासाला जायचं, जाऊन दे.
हम्म, बाशिंग सोड.
मला सागरने आधी तिथं सोडायचं का सागरचं सोडायचं?
नाही, सागर भाऊजींनी सोडायचं.
हिचं सोडायचं.
एक गाठण सोड.
कशाला उभा राहतो या? बसून सोड.
अशी वाकली हा.
तिथे सोड कोणाला तू.
हा, मी बाकीचं सोडते दा.
ते सोड. नाही सुटलं.
सुटलं
हे सुटायचं नाही. हे कोणी बांधलंय ते डायरेक्ट साधी गाठण बांधली.
सोडा मोठ्या
डायरेक्ट गाठण
सोडा की पुरी ते. हा, तू तू सोडा.
आधी हात लावा.
ही निघायचं नाही वरती.
झोपायचं टायमिंग आहे का?
हा.
आणि आता ह्याचं ह्याचं दावं वळायचं असतं नाही का मावशी? हा, म्हणजे हळकुंड असे ठेवायचे असते की हा?
हा, हळकुंड असतात की त्या, मग काय?
हळकुंड.
काढायची का?
जा घरी.
काय म्हणायचं ते सांगा की आत्या.
तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं वळ तू जावं, मी जावं तिकडं, नेहाचं हा, एकटा यावं, एकटा देहाचं देहाचं.
काय का तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं तू जावं, मी जावं तिकडं, एकटाने यावं.
हा.
दावं झालं का?
झालं झालं, जावं होतं, जावं बांधणाऱ्यानं घेऊन.
बनलंच पाहिजे असं.
नसतं काय तसं.
आणि होय, तिने काय म्हणायचं असतं मग?
ओ, पण तुम्ही दोघांनी एकाने नाव नाही घेतलं.
नाव नाही.
थांबा की, हिनी पण म्हणायचं असते का तरी.
एक
नाही म्हणते का?
नाही म्हणायचं.
रात्री म्हणते दोघांची, आता नाही ती म्हणत.
आता ती अं, ही कुठं तरी ठेवा बांधून घरात अं, असं.
आत्या आरसा घ्या की.
आरसा घ्या की आत्या.
ए, थांब दोन मिनिटं. ज्ञान बाबाच्या मोबाईलमध्ये फोटो काढ की.
काय काय काय
काय म्हणते तू त्याच्यात?
काय म्हणतात?
काय बघताय म्हणा की. कुणी विचारायचं काय बघताय? सोनमुख बघाय बघती म्हणायचं.
तुम्ही विचारायचं.
हो आत्या विचार. तीन वेळा म्हणा की.
हा, विचारा की अगं तुम्ही तुम्ही
अहो आता तुम्ही विचारलेलं चांगलं विचारा.
तुम्ही विचारायचं असतं. काय बघते?
तीन बाऱ्याचं असतं.
तीन झालं आत्या, म्हणजे आता इतक्या सुना घरात आणून काय फायदा मग? मला काय आता विचारा की काय बघता
म- म- नेहा मांडी बसायचं आत्याच्या.
मावशी विचारते.
एवढा चान्स आहे तुला, बरं चान्स नाही.
इकडं मावशी विचारते, इकडं बघ.
काय म्हणायचं?
सुनमुख बघते.
सुनमुख बघते.
आरसावरती घ्या.
आरसावर बघा की दोघांचा चेहरा दिसतोय का बघा.
ज्ञानू, ज्ञानू, आरशातला मागून फोटो काढ.
अहो, तिने
हा, तिघ जण आली पाहिजे त्यातनं.
तीन वेळा.
झालं ते काय आणलंय ते आता.
तुझा हा तुझा हात, तुझा मोबाईल येईल. तू वरनं काढ की थोडा.
अगं, काय बघते?
सुनमुख बघते.
हा, सुनमुख बघितला आता. काय बघता? काय बघताय? काय बघता? हा, सुनांचं सुनाचं तोंड दिसलं काय वाटणार पण?
दिसलं की.
हा, मारपीच कर.
आता डोक्यात कुठं
हळद निघली पाहिजे तोंडाची बर का.
बस आता, झालं. किती वेळ झालं? बस खाली आता.
झालं बाई तिथं.
आता डोक्यावर पाणी नको वाटायला. आता भाऊजी फक्त अं, पाच तांबे घालायचे दररोज बसून डोक्यावर नको होतं. बरं असू द्या.
पाणी मधुर दे ना पाणी.
ए, ए, बास किती जाताय? काय जास्त लावली मग बास की आता.
गा-
मला काय तुमच्या
मावशे
पाच वेळा होता, पाच वेळा.
चार वेळा झाले.
हा, एकदा होता भाऊजी.
काय काय काय?
डोक्यावर फक्त होता. होय, दिदा ताई, बास की आता. कशाला तिला जास्त लावताय उगं?
लय थोडं वत लय का लय कशाला बाजू घेताय?
झालं. ए, वत भाऊजींना.
आम्ही हाय भाऊजी, आहे भाऊजींचं राहिलंय.
सागर काका म्हणा, मला रोजची सवय नाही काय.
बादलीत होता की कशाला?
गार पाणी दे राव.
बस, बस.
हा झालं.
आम्ही आंघोळ केलं त्या असं येड्यागत करतोय या.
ए, आता घाला की.
होय, आता बंद.
हा झालं. पारशी दिसती बाय, बाय पारशी दिसती.
हो, रे, जायचंय की काय येड्यागत उगं.
ओ, जाय, जाय, जाय. लय दे इकडं.
तुम्हाला माझ्या वाटं केलं.
जाय का, माझ्या लेकराला भिजावलं. आता काय करू?
दिदा ताई, मला जायचंय की माणसं काय म्हणते, ही कुठे गेलती नेमकी?
आंघोळ केली नाही मला त्या वर्षी गेलती आंघोळ
आता आता कस काय?
इकडे इकडे
हा गुळाच आता मधुराची.
ए, पोरं, पोरं, पोरं.
झालं झालं झालं. ते आत्यांचं किती जीव तुटतो या. आणती की आणती की. तर अशा प्रकारे सगळा कार्यक्रम झाला. तुमच्या इकडे कसा असतो काय सांगा. काय झालं?
या वहिनीनी.
बघ की हो. लय गार लागायला लागलंय मला.
असं काय ते आहे कसा असतो कार्यक्रम? असा असतो ना?
असं असतं.
हा.
नाही जाती घरी आता.
हा तर आता आता झाला कार्यक्रम छान हळद फेडणीचा.
चालत जा म्हणजे कपडे वाळत्या.
बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि तुमच्या इकडे कशी पद्धत असते ते पण सांगा. Bye bye.
की चहा पिऊन जाऊ चल.
आता वाढ.